असं माझं नाव सानिका सचिन सोनपाटके, मी पुण्यावरून आले. मी एक शिक्षिका आहे. तर बरीच वर्ष, वीस बावीस वर्ष मी आतल्या आत खूप स्टक झाले होते आणि मला समजत नव्हतं. खूप मार्गाने मी प्रयत्न केले, पण मला कसं त्यातनं बाहेर यावं, कोणाशी बोलावं, खूप जणांशी बोलत होते पण ते समाधान मला मिळत नव्हतं की मी त्यातनं बाहेर ये कशी येईन, काय करू, की काय आयुष्यात माझे बदल घडतील असं मला वाटत होतं. पण यूट्यूब चालताना मला मॅडमचा परिचय मिळाला, डायरेक्ट मी फोन लावला आणि तिथून ही माझी जर्नी इथून चालू झाली मॅडमबरोबर. तर अनुभव हे सगळ्यांनी सांगितले तसे छोटे मोठे मलाही आहेत, पण मी एक सांगेन की माझा जॉब किंवा नोकरी ही माझी सतत कंटिन्यू राहत नव्हती. तर असं सारखं घरातनं निघताना सकाळी पाच वाजल्यापासून उठून सगळं व्हायचं, डबा व्हायचे, सगळ्यांची जेवणं खाणं सगळं सगळं करून जा ठेवायचं. पण दहा वाजले की दहा ते अकरा जेव्हा स्वतःची तयारी करतो त्यावेळेला मला हातपाय गळफटणार, काहीतरी असं होणार की समजतच नव्हतं की काय होतं आहे आणि काय नाही. आणि अक्षरशः म्हणजे बेडवरती कोणीतरी असं धरूनच ठेवल्यासारखं व्हायचं. आणि खूप वर्ष शोध घेत होते याचा मी की हे नेमकं काय आहे काय नाही, पण मॅडमनी मला बरोबर ओळखल्याने आणि त्याच्यावरती त्यांनी क्रिस्टल थेरपी मला दिली आणि त्या क्रिस्टलचा इफेक्ट मला एवढा जाणवला की मी खूप मोकळेपणा मला मिळाला त्याच्यातनं. Thank you madam, खूप खूप धन्यवाद. पंधरा वर्ष. आणि त्याच्यातनं मी खरंच या रिव्हर्स जर्नीतनं परत माझ्या कलाकुसरींना परत वाव द्यायला लागली आहे. परत मी सुया हातात घेतल्या आहेत आणि खूप त्याचा आनंद मला खूप मिळतो आहे. आनंदी आनंद सर्वीकडे, खरंच. Thank you.
आनंदी आनंद सर्वीकडे.